नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 2 ऑक्टोबर 2024. तर उद्याचे व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणतेही चालू घडामोडीचे पॉईंट्स जे क्लिअर करायचे असतात टार्गेटच्या माध्यमातून, तर ते आपण डेली डिस्कस करत असतो. तरी टार्गेट सिरीज कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024मध्ये देणार असेल त्यांच्यासाठी, आणि जे कोणी कंबाईन असू दे किंवा राज्यसेवा असू दे 2025ची तयारी करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. तर या टार्गेटसाठी तुमच्याकडे पुस्तकं काही असणं आवश्यक आहेत. एक म्हणजे सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33 तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, परिक्रमाचे मासिकं तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत आणि जेके टुडच्या PDF तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. तर आपण हे तीन सोर्सेस वापरून आपण चालू घडामोडी जे आहेत ते आपण बघत आहोत. तर आतापर्यंत कोणकोणते चॅप्टर्स आपण चालू घडामोडीच्या टार्गेटच्या माध्यमातून संपवलेले आहेत बघा. तर सिम्प्लिफाईडचे अंक 32 आणि 33 मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम हे झालं सिम्प्लिफाईडचे अंक 32 आणि 33 मधून. त्याच्यासोबतच आपण अजून काही चॅप्टर क्लिअर केलेले आहेत, समित्या व आयोग, कृषी व पर्यावरण, चर्चेतील पुस्तके, महोत्सव आणि परिषदा. एकूण 15 चॅप्टर्स जे आहेत हे आपण सिम्प्लिफाईडचे अंक 32 आणि 33 मधून जे आहे ते क्लिअर केलेले आहेत. आणि 16वा चॅप्टर आपला चालू ज्याचं नाव आहे क्रीडा घडामोडी. त्याच्यानंतर परिक्रमाचं जे मासिक आहे फेब्रुवारी ते जुलै 2024चं, याच्यामधून जागतिक घडामोडी संपवलेत आपण, राजकीय घटनात्मक घडामोडी संपवलेत, महाराष्ट्र घडामोडी संपवलेल्या आहेत, विज्ञान तंत्रज्ञान संपवले, पुरस्कार आणि पुस्तके संपवलेले आहेत. आणि 6वा आपला चॅप्टर चालू आहे ज्याचं नाव आहे आर्थिक घडामोडी. आणि जेके टुडेचं आपलं टार्गेट असतं की डेली 25 ते 30 MCQचे जे क्वेश्चन्स आहेत हे तुम्हाला वाचायचे असतात. ठीक आहे, तरी आपण आतापर्यंत जे आहे ते क्लिअर केले आणि काही चॅप्टर जे आहे ते आपण क्लिअर करत आहोत. तर आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, ओव्हर थिंकिंग करून काही होणार नाही, ॲक्शन घ्यायला तुम्ही सुरुवात केली पाहिजे. चालू घडामोडीचा आपला टार्गेटचा कालावधी आपण ठेवलेला आहे 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2024. याच्यामध्ये जानेवारी 24 ते जून 2024च्या चालू घडामोडी ज्या आहेत हे आपल्याला संपवायचे आहेत. कदाचित हे लवकरच संपतील आणि त्याच्यानंतर आपण पुढचे जे आहे ते बघणार आहोत. संदर्भ वर्षाचा आपण वापरतो सिम्प्लिफाईडचा अंक 32 ते 30, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 जेके टुडेच्या MCQच्या PDF. दररोज कमीत कमी 1 तास तुम्हाला चालू घडामोडीच्या प्रिपरेशनसाठी वेळ द्यायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही 1.5 ते 2 तास इथं प्रिपरेशन जे आहे ते करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर आता बघा तुम्हाला उद्याचा व्हिडिओ येण्याचे तुम्हाला काय वाचायचं आहे. तर सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मधून ज्या काही संक्षिप्त आर्थिक घडामोडी राहिलेल्या असतील त्या सगळ्या वाचून घ्यायच्या. ते तुम्हाला मी पॉईंट सांगतो, हे तुम्हाला डिटेलमध्ये पुस्तकातून वाचून घ्यायचे आहे. तर GST भवनाचं उद्घाटन, बँक क्लिनिक उपक्रम लक्षात ठेवा, 100 टन सोने परत आणण्याचा निर्णय, भारतातील पहिला EV index, Dar es Salaam बंदर, SBI mutual fund, Bharat steel उत्पादनात वाढ नोंदवणारा एकमेव देश, देशातील पहिले मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क, सर्वात मोठ्या कंटेनर जहाजाचं स्वागत, बँक ऑफ महाराष्ट्र अव्वल, भारताच्या खेळणी निर्यातीत गट, गेट व्हॉन्टेजला NBFC परवाना महसूल, REC लिमिटेडची उपकंपनी, NPCIचा बँक ऑफ नामिबिया सोबत करार, त्याच्यानंतर आहे NHPC आणि ओशन सन दरम्यान करार, अधिकृत आर्थिक ऑपरेटर, सेवा क्षेत्राच्या निर्यातीत वाढ, पहिले अपग्रेड करण्यायोग्य ATM, NTPC आणि RINL मध्ये करार, IIT Guwahati आणि ADIF मध्ये करार, एअर इंडिया ऑल निपॉन एअरवेजमध्ये करार, इंडसइंड बँक आरोग्य विमा खरेदीवरील वय मर्यादा उठवली, 170 दशलक्ष टन कोळसा उत्पादनाचे उद्दिष्ट, Bandhan life, Hindustan zinc, clean maxi ॲपलसोबत भागीदारी, भारत मॉरिशस DTAA. नंतर आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा विक्रम, भारताद्वारे WTO मध्ये शांतता कलम लागू, काबिल आणि IMMT यांच्यात करार, 13 जिल्ह्यांचा GDP देशाच्या 50.95%, भारत तयार स्टीलचा निव्वळ आयातदार, झिंक चलन, Barauni thermal power station, Adani green energy लिमिटेडचा Vikram, routes to roots, Paradip बंदर, scores 2.0, digital India trust agency, credit कार्डने 10 कोटींचा आकडा पार केला, बाल्कोला ASI प्रमाणपत्र. त्याच्यानंतर आहे किंमत स्थिरीकरण निधी, बीमा सुगम मार्केट प्लेस, सर्वात मोठा कॉपर उत्पादन प्रकल्प, RRBला 6212.3 कोटी रुपयांचे वाटप, ग्रीड इंडियाला मिनिरत्न दर्जा, BPCL, NRL पहिले विदेशी कार्यालय, जेटको स्थापन करण्यासाठी करार, पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्सची पायाभरणी, इंडस पेवेअर भारत आणि ADB मध्ये करार, पहिले प्रमाणित हरित नगरपालिका bond, I cash pro plus platform, startup Mahakumbh 2024. त्याच्यानंतर आहे चिप फॅब्रिकेशन युनिटची पायाभरणी. तर या संक्षिप्त आर्थिक घडामोडी ज्या आहेत हे सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मधून तुम्ही वाचून घ्या, म्हणजे आर्थिक घडामोडी आपले क्लिअर होऊन जाणार आहे चॅप्टर. ठीक आहे. त्याच्यानंतर आता परिक्रमाचं मासिक घ्या मे 2024चं. याच्यामध्ये तुम्हाला ज्या आर्थिक ॲट अ ग्लान्स सगळ्यात शेवटी म्हणजे सुद्धा संक्षिप्त घडामोडी आहेत, तर हे सुद्धा तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. एक म्हणजे multi modal transport hub, B Sairam यांची नॉर्दर्न कोलफील्ड लिमिटेडच्या CMD पदी नियुक्ती, भारताच्या परकीय चलन साठ्यात लक्षणीय वाढ, स्टार्टअप महाकुंभ 2024, RBIची सर्वात मोठी सोने खरेदी, गोविंद ढोलकिया यांची सुरत डायमंड बाजाराच्या अध्यक्षपदी नियुक्ती, प्रतिष्ठित भारतीय ब्रँड अमूलची दुग्ध उत्पादने अमेरिकेत उपलब्ध होणार, प्रादेशिक ग्रामीण बँकाच्या बळकटीकरणासाठी सरकारकडून 6212.3 कोटी रुपयांची तरतूद, RBIकडून 5 सहकारी बँकांवर कारवाई, RBIकडून इनोव्हेटिव्ह पेमेंट्स आणि कॉन्सर्टो सॉफ्टवेअरला पेमेंट ॲग्रिगेटरचे परवाने, LIC ठरला जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँड, अदानी समूहाचा मेगा कॉपर प्लांट गुजरातमध्ये कार्यरत, गुजरातमध्ये प्रकल्प उभारण्यासाठी टाटा समूहाची तैवानच्या PSMC सोबत भागीदारी, भारतातील क्रेडिट कार्ड्स वापरकर्त्यांची संख्या 100 दशलक्षांच्या वर, बाल्को ASI performance standard प्रमाणित पहिली भारतीय कंपनी. त्याच्यानंतर आहे संजय नायर यांची असोचेमचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती, RBIचा डिजिटा उपक्रम, सेबीच्या स्कोअर्स 2.0 प्रणालीचं अनावरण, पॅरादीप बंदर 2023-24 मध्ये भारतातील सर्वाधिक माल व्यवस्थापित करणारे बंदर, एक वाहन एक फास्टॅग नियम लागू, अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेडची कार्यात्मक क्षमता 10,000 मेगावॅटच्या पुढे, सतलज जलविद्युत निगमची IIT पटनासोबत भागीदारी, त्रिपुरातील माताबरी पेरा आणि पाचरा यांना GI tag, बुंदेलखंडमधील काथिया गव्हाच्या जातीला GI मानांकन, मिरजेच्या सितार आणि तानपुरा वाद्यांना GI tag प्रदान, भारताचा अणुऊर्जा रोडमॅप, गोव्यातील मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावर डीजी यात्रा प्रणालीची सुरुवात, 2025 सालापर्यंत युरिया आयात बंद करण्याची योजना, HDFC bank लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी बँक, Hurun global unicorn index 2024. त्याच्यानंतर आहे सिट्रोएन डिजिटल सेवा निर्यातीत भारत अव्वल, इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेकडून AEPS सेवा शुल्क सादर, 2023-24 मध्ये UPI द्वारे 199 लाख कोटी रुपयांचे व्यवहार. तर हे आर्थिक घडामोडी आहेत ॲट अ ग्लान्स म्हणजे संक्षिप्त स्वरूपामध्ये आहेत, हे सुद्धा तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. आणि रिचर्ड सेडा यांची सुद्धा माहिती जी आहे त्या पेजवर दिलेली आहे ती सुद्धा तुम्ही वाचून घ्या. म्हणजे आर्थिक घडामोडी ज्या असतील ह्या मे 2024च्या परिक्रमाच्या मासिकातून आपलं क्लिअर होऊन जाईल. त्याच्यानंतर GK टुडेच्या ज्या PDF आपल्या मराठीमध्ये उपलब्ध आहेत जानेवारी 24 ते जून 2024च्या, दररोज न चुकता 25 ते 30 प्रश्न तोंडपाठ करून टाका. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन चेकआउट करू शकता. तर नक्कीच हे टार्गेट तुम्ही पूर्ण करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. हा जर 1 ते 1.5 तास जर तुम्ही तुमच्या ह्याच्यातला वाया घालवला तर हा नंतर तुमच्यावरती भारी पडू शकतो. त्याच्यामुळे टार्गेट सिरीज फॉलो करण्यासाठी आपलं चॅनल सर्व नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.